पुस्तक माणसाचं मस्तक संपन्न करतं. संपन्न झालेलं मस्तक कोणाचं हस्तक होत नाही आणि जे मस्तक कोणाचं हस्तक होत नाही त्याच्यासमोर सारं जग नतमस्तक होतं. त्यामुळे पुस्तक वाचनाला पर्याय नाही असं माझं अजूनही मत आहे. वाचाल तर वाचाल.
पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव सुरू झालेला आहे. यंदा या पुस्तक महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे आणि हीच पुस्तकं खरेदी करण्यासाठी पोलीस अधिकारी देखील आलेले आहेत. खरं तर स्पर्धा परीक्षा करत असताना त्यांनी असंख्य पुस्तकं वाचलेली असतात अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने, मात्र इतर वेळी मनाला देखील एक शिस्त लागावी आणि मन देखील कुठेतरी स्थिर व्हावं म्हणून पुस्तकं देखील ही कामी येतात आणि सरांनी भरपूर अशा पुस्तकांची खरेदी केलेली आहे. सर, आज पुस्तक महोत्सव एकीकडे कर्तव्य आहे, एकीकडे आवड पण जपताय.
हो, मुळात पुण्यामध्ये अशा प्रकारचा पुस्तकांचा महोत्सव व्हावा हे फारच चांगली आणि चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल ज्यांनी हे आयोजन केलेले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एकदा आपण सर्व्हिस जॉईन केल्यावर ते आपल्याला पुस्तक वाचण्याला वेळ मिळत नाही, पण तरीही त्यातूनही थोडासा वेळ काढून आपल्याला काही वाचता येईल का, आपल्या ज्ञानामध्ये काही भर घालता येईल का, म्हणून आम्ही या स्टॉलला व्हिजिट केलेली आहे आणि काही पुस्तकांची आम्ही खरेदी केलेली आहे.
आज सर तुम्ही कोणत्या पुस्तकांची खरेदी केलेली आहे आणि तरुणांना काय सांगेल, कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचली पाहिजेत?
नाही, कुठल्याही चांगल्या प्रकारची पुस्तकं वाचायला काही हरकत नाही आहे. कुठल्याही पुस्तकातलं ज्ञान आपलं कधीच वाया जात नाही. तूर्त तरी मी म्हणजे माझे आवडते <laughs> युगपुरुष, आपल्या सगळ्यांचे आवडते शिवाजी महाराजांचे एक खंड एक आणि खंड दोन, शककर्ते शिवराय, विजय देशमुख लेखक, येस येस त्यांचं पुस्तक या ठिकाणी मी घेतलेलं आहे.
विजय देशमुख सगळ्या शिवराय.
आणि सोबत काही सुटलेली पुस्तकं होती माझी, गो कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता एक माझं आवडतं पुस्तक आहे, पु ल देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली आणि भालचंद्र नेमाडे यांची कोसला. खरं तरी वाचलेली आहेत, परंतु परंतु ती माझ्या संग्रही असावीत, माझ्या खाजगी संग्रहात असावीत असा माझा आग्रह आहे.
पुस्तक खरंच मन स्थिर ठेवतं का मस्तक स्थिर ठेवतं?
तुमच्या बोलण्यावरून मला एक जुनं आठवलं, कुठेतरी वाचलेलं होतं की पुस्तक माणसाचं मस्तक संपन्न करतं, संपन्न झालेलं मस्तक कोणाचं हस्तक होत नाही आणि जे मस्तक कोणाचं हस्तक होत नाही त्याच्यासमोर सारं जग नतमस्तक होतं. त्यामुळे पुस्तक वाचनाला पर्याय नाही असं माझं अजूनही मत आहे. वाचाल तर वाचाल.
खरं तुम्ही देखील आले, तुमचे वरिष्ठ अधिकारी देखील या समयेत पुस्तक खरेदी आले, अनेक स्टाफ देखील खरेदी आलाय. खरं पुस्तक आणि ही सेवा करत असताना कसं स्थिर ठेवतं?
नाही, काय होतं की बारा ताशी जरी ड्युटी असली तरी ती कधी खूप वेळेला ती एक्सटेंड होते. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला थोडंसं एक विरंगुळा हवा म्हणून तुम्ही थोडंसं पुस्तकांचे दहा पानं जरी चाळली तरी तुमच्या ज्ञानातही भर पडते आणि तुमचं मन स्थिरस्थावर व्हायला ते नक्की मदत करतं.
खरं आत्ताच्या आधुनिक काळामध्ये मोबाईलचा वापर कमी करण्यासाठी पुस्तक आणखीन उपयोग ठरेल का?
खूप उपयोगी ठरेल. म्हणजे मोबाईलवर वारंवार रील स्क्रोल करण्यापेक्षा आपण जर पुस्तकांचे वाचनाची आवड जर लावून घेतली तर त्याचा खूप फायदा होईल, खूप फायदा होईल.
खरंच सर, वाचनाची आवड ही कायम राहावी यासाठी देखील अनेक जण प्रयत्न करत असतात आणि त्यासाठीच पुस्तक महोत्सव भरला की जी चळवळ आहे वाचनाची ही आणखीन बळकट व्हावी. आपण देखील सेवेत आहात, वाचन संस्कृती कशी जपताय किंवा आपली आवड कशी जपताय?
वाचन अ, आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. अ, वाचन अ, केल्यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडत असते. नॉलेज is power, ज्ञान हीच शक्ती आहे आणि ते तुम्हाला मिळवायची असेल तर त्याला ऑथेंटिक साधन पाहिजे. व्हॉट्सअपवर, मोबाईलवर आलेले बरेच लेख आपण वाचत असतो, पाहत असतो, परंतु त्याची ऑथेंटिसिटी काय असते, ते अ, त्याच्यातली सत्यता किती आहे हे आपण पडताळून पाहत नाही. पण जेव्हा एखादं अ, ज्ञान किंवा एखाद्या विषयाचं सखोल चिंतन एखाद्या पुस्तक रूपात आणलं जातं तर त्याच्यासाठी अ, लेखक हा जबाबदार असतो. लेखकाने लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी तो संशोधन करून, वाचन करून, अ, बऱ्याचदा त्या घटनास्थळांना भेटी देऊन तो त्याला त्या विषयाच्या संदर्भात मिळालेलं जे ज्ञान आहे ते पुस्तक रूपाने तो अ, समोर आणत असतो. तर त्याच्यामध्ये अ, त्याचा वैयक्तिक एक्सपिरियन्स लपलेला असतो. तर त्याच्यामुळे ते ऑथेंटिक आहे. पुस्तक हे ऑथेंटिक आहे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट व्हॉट्सॲपवर टाईप करता आणि एखाद्या पुस्तक रूपाने टाईप करता त्याच्यात खूप फरक आहे. पुस्तक हे ऑथेंटिक आहे आणि छापलेल्या प्रत्येक गोष्टीला तो जबाबदार आहे. त्याच्यामुळे तो जबाबदारीने लिहिलेलं असतं. कारण मिळालेलं ज्ञान हे पुस्तकातून मिळणारं ज्ञान हे निश्चित चांगलं आणि ऑथेंटिक आहे असं माझं मत आहे.
आपल्याला आणखीन कोणते लेखक आणखीन जास्त जबाबदार वाटतात किंवा ते तरुणांसाठी मार्गदर्शक?
विषयाप्रमाणे पुस्तकांनी समाज घडणाऱ्या घटनाचं चित्रण केलेलं असतं. खास करून विश्वास पाटील अ, नेर्लेकर तर ते खूप अ, छान लेखक आहेत. त्यांच्या सर्वच कादंबऱ्या ह्या ऐतिहासिक आणि अ, बऱ्याच अ, सत्य घटनांवरच्या आधारित आहेत. अ, काही सत्य म्हणजे अ, लोकांच्या जीवनावरच्या, जसं नेताजींच्या अ, जीवनावरती आधारित आहे. पानिपत झाडाझडतीसारखी कादंबरी तिथं घडलेल्या प्रसंगांवर आधारित आहे. तर त्यांनी त्या त्याच्यामध्ये खूप चांगलं चित्रण केलेलं आहे. स्वतः त्या ठिकाणाला भेटी देऊन, म- ज्ञानाचं संकलन करून, माहिती घेऊन, इतिहासाचे दाखले आणि संदर्भ देऊन ते एक ऑथेंटिक बनवण्याचा त्यांनी प्रत्येक गोष्ट पुस्तक बनवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. खूप चांगले लेखक आहेत.
खरं तर पोलीस बांधवांनी देखील सांगितलं की पुस्तकाच्या वाचनाचं महत्त्व आणि वाचन असेल तर त्याची आवड देखील टिकते आणि सेवेमध्ये असताना लेखक किती महत्त्वाचा ठरतो आणि त्याचं लिखाण हे आपल्याला किती महत्त्वाचं ठरतं हे देखील त्यावेळी सांगितलं आहे. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.